तर लोकल ही लाईफ लाईन आहे आणि सर्वपक्षीयांनी मिळून मुंबईला वाचवायला हवं, सोयीसुविधा वाढवणं हे गरजेचं आहे. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी या रेल्वे अपघातासंदर्भात अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
दर काही महिन्यांनी आपल्याला अशा बातमी मिळायला मिळतं की रेल्वेचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मुंबईचं जे लोकलचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आपण जे लहान होतो ना त्यावेळीपासून आपण बघत आहे, गिनत आहे दर काही महिन्यांनी की या महिन्यामध्ये इतके ॲक्सिडेंट झाले, इतके पडून मेलेले आहे. आणि सरकार काय करणार आहे, तेच करणार आहे जे आता मुख्यमंत्री आणि रेल्वे मंत्री करणार आहे की मेले ना 5 मेले ना, आम्ही सगळ्यांना 5-5 10-10 लाख रुपये जे काही कम्पेन्सेशन आहे. म्हणून माणसाच्या जीवाचं जे किंमत आहे ना ते त्यांनी ठरवलेली आहे. मेलं ना तर मरू द्या ना, आम्ही तुम्हाला कम्पेन्सेशन देत आहे ना 5 लाख 10 लाख रुपये जे काही असतील. मला असं वाटतं की सगळ्या राजनैतिक पक्षांनी एकत्र येऊन मुंबईला आपल्याला वाचवायचं असेल तर हे लाईफलाईन मजबूत करण्याची आवश्यकता आहे.